हाय, नमस्कार, तुम्हा सर्वांचं खूप मनापासून स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. आणि आज मी बनवणार आहे गुलाबजामुन, पण ते आहेत उपवासाचे, त्यामुळे ते बनणार आहेत रताळ्यांपासून. आता श्रावण महिना सुरू आहे, त्यामुळे सगळेच उपवास करतात, म्हणून म्हटलं की ही रेसिपी तुमच्यासोबत शेअर करूया. तर हा व्लॉग नक्की शेवटपर्यंत बघा. मी रताळी अशी स्वच्छ धुवून घेतलीत. आता याला उकडून घ्यायचे आहेत, पण जास्त पाणी घालून उकडायचे नाहीत, फक्त वाफेवर उकडून घ्यायचे आहेत.
Five minutes later.
आता असे हे उकडून झालेत, तर आता मी हे बाजूला ठेवते आणि गुलाबजामुनसाठी लागणारा पाक तयार करून घेते.
पाक तयार करण्यासाठी साखर, पाणी, वेलची पावडर घ्यायची. आणि गुलाबजामुनसाठी लागणारा पाक हा लवकर तयार होतो, त्याला जास्त वेळ लागत नाही. एक उकळी आल्यानंतर तो चार पाच मिनिटांमध्ये तयार होतो. आणि मी सगळं अंदाजेच घेते, मोजून मापून घेत नाही. तुम्ही पण तुमच्या अंदाजाने घ्या.
हे पण आता थंड झालंय, तर आता याचे वरचे साल काढून घेते आणि याला खिसून घ्यायचं आहे. आता मी हे खिसून घेतलं. आता याच्यामध्ये घालायचे दूध पावडर. मी अमूल्य दूध पावडर वापरते, तुम्ही कोणतीही वापरू शकता. त्यानंतर याच्यामध्ये घालायचे आहे वेलची पावडर आणि याच्यामध्ये घालायचं आहे तूप आणि हे सगळं असं मिक्स करून घ्यायचं आहे. हे असं चांगलं मिक्स करून घ्यायचं आणि हाताला थोडं तूप किंवा तेल लावून ह्याचे असे छोटे छोटे गोळे करून घ्यायचे. हे तयार झालेले आहेत. आता याला तेलामध्ये किंवा तुपामध्ये तळून घ्यायचं, पण एकदम बारीक गॅस ठेवूनच तळायचं.
मी थोडे गुलाबजामुन तळून घेतले आणि कॅमेरा चालू करायचंच विसरले, पण ही रेसिपी खूपच सोपी आहे आणि कमी वस्तूंमध्ये होते.
हे बघा किती सुंदर दिसालेत. आता फक्त याच्यामध्ये तयार केलेला पाक घालायचा आहे आणि मग आपले गुलाबजामुन झाले तयार.
मी आता तयार केलेला पाक गुलाबजामुनमध्ये घालून घेते आणि याला दोन ते तीन तास लागतात चांगलं मुरण्यासाठी.
One eternity later.
आपले गुलाबजामुन बनवून झालेत आणि ते खूप चांगले पाकामध्ये मुरलेत, त्याच्यामुळे ते खूप चांगले लागत आहेत. आणि तुम्ही पण नक्की ही रेसिपी ट्राय करून बघा. आणि ते रताळ्याचे आहेत हे समजत पण नाही, त्यामुळे तुम्ही करून बघा आणि तुम्हाला कसे वाटतात हे मला नक्की कमेंट करून सांगा. आणि आता आपण भेटू नेक्स्ट व्लॉगमध्ये. बाय.